सध्या पत्रकार आणि राजकीय विश्लेषक हे महाराष्ट्रातील निवडणुकीचा अंदाज सांगताना जरा काळजीपूर्वकच बोलतायत. याचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचे बदललेलं समीकरण. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मागील दोन लोकसभा निवडणुकीपेक्षा प्रचंड इंटरेस्टिंग झाल्याचं अनेक राजकीय विश्लेषक सांगतायत. पण राज्यात या लोकसभा निवडणुकीत सर्वांचं लक्ष लागलंय ते मराठवाड्यात. मराठवाड्यावर सर्वांचं लक्ष असण्याचं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर. जरांगे फॅक्टर मराठवाड्यात कुणाचं गणित बिघडवणार आणि जरांगे फॅक्टरची कुणाला साथ मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. याशिवाय मराठवाड्याचे स्थानिक प्रश्न सुद्धा यावेळी चांगले चर्चेत होते. मागील लोकसभा निवडणुकीत मराठवाड्याच्या आठ पैकी सात जागा या भाजप आणि शिवसेना युतीनं जिंकल्या होत्या, तर एक जागा ही एमआयएमच्या इम्तियाज जलील यांनी जिंकली होती. थोडक्यात मागील लोकसभेत मराठवाड्यात युतीचं पारडं जड होतं. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातील चित्र काय असेल, मराठवाड्याच्या आठ लोकसभेच्या जागांवर कुणाचं पारडं जड आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेपासून. संभाजीनगर लोकसभेत यावेळी त्रेसष्ट पूर्णांक शून्य सात टक्के मतदान झालंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा संभाजीनगर लोकसभेचा निकाल मागील लोकसभेप्रमाणेच सरप्रायझिंग असेल असं सांगण्यात येत आहे. संभाजीनगर लोकसभेचा निकाल सरप्रायझिंग असण्याचं कारण म्हणजे या लोकसभेत झालेली तिरंगी लढत. शिंदे गटाकडून संदीपान भुमरे, ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे तर एमआयएम कडून इम्तियाज जलील संभाजीनगर लोकसभेच्या मैदानात होते. त्यामुळं दलित आणि मुस्लिम मतांचं चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये झालेलं मतविभाजन, ग्रामीण भागात असलेला जरांगे फॅक्टर यामुळं लोकसभा मतदारसंघात मतदार कुणाच्या बाजूनं झुकलाय हे सांगणं अवघड ठरत असल्याचं बोललं जातंय. पण मागील लोकसभेप्रमाणे यावेळी सुद्धा तिरंगी लढत झाली असल्यामुळं याचा फायदा एमआयएमच्या इम्तियाज जलील यांना भेटू शकतो अशा चर्चा आहेत. यानंतर मराठवाड्यातील दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा. जालना लोकसभेत यावेळी एकोणसत्तर पूर्णांक अठरा टक्के मतदान झाले. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं केंद्र असलेल्या जालना लोकसभेची निवडणूक सुद्धा यावेळी तिरंगी झाली. भाजपकडून रावसाहेब दानवे, काँग्रेसकडून कल्याण काळे तर अपक्ष म्हणून मराठा आंदोलक मंगेश साबळे जालना लोकसभेच्या मैदानात होते. अपक्ष उमेदवार असणाऱ्या मंगेश साबळेंनी काँग्रेसकडे जाणारी मराठा मतं आपल्याकडे खेचून घेतली, तर काँग्रेसनं कल्याण काळेंची उशिरा उमेदवारी जाहीर करून भाजपच्या रावसाहेब दानवेंना निवडणुकीत आघाडी दिली. जालना लोकसभेत मराठा आंदोलकांनी रावसाहेब दानवेंना विरोध केला असला तरी रावसाहेब दानवे स्वतः मराठा असल्यामुळं आणि त्यांच्याकडे निवडणुकीची चांगली यंत्रणा असल्यामुळं रावसाहेब दानवे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आपल्या खासदारकीचा षटकार मारतील अशा चर्चा आहेत. यानंतर मराठवाड्यातील तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा. बीड लोकसभेकडे यावर्षीच्या निवडणुकीत सर्वांचं लक्ष लागलंय. याचं कारण म्हणजे यावर्षी बीड लोकसभेची निवडणूक जातीवर गेल्याचं बोललं जातंय.
बीड लोकसभेत यावेळी सत्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झाले. भाजपकडून वंजारी समाजातून येणाऱ्या पंकजा मुंडे तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मराठा समाजातून येत असलेले बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलं होतं. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा केंद्रबिंदू असलेल्या बीड लोकसभेत मराठा समाज शरद पवार गटाकडे वळाल्याच्या चर्चा आहेत, तर ओबीसी समाज हा पंकजा मुंडेंच्या पाठीमागे उभा असल्याच्या चर्चा आहेत. पण निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात पंकजा मुंडेंनी लावलेली जोरदार फिल्डिंग, महायुतीच्या घटक पक्षांची त्यांना मिळालेली साथ आणि भाजपच्या प्रचार यंत्रणेच्या जोरावर पंकजा मुंडे कमी जास्त मतांच्या फरकानं बीड लोकसभा मारतील असं बोललं जातंय. यानंतर मराठवाड्यातील चौथा लोकसभा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा. परभणी लोकसभेत यावेळी बासष्ट पूर्णांक सव्वीस टक्के इतकं मतदान झालंय. या लोकसभेत ठाकरे गटाकडून संजय जाधव तर महायुतीकडून रासपचे महादेव जानकर हे मैदानात होते. परभणी लोकसभेत सुद्धा जरांगे फॅक्टर दिसून आला, तर जरांगे फॅक्टरच्या विरोधात ओबीसी समाज एकवटला असल्याचं बोललं जात आहे. परभणी लोकसभेत विद्यमान खासदार संजय जाधव यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी होती. असं असलं तरी संजय जाधव यांना मिळालेली ठाकरेंची सहानुभूती, त्यांच्या कामाला आलेला जरांगे फॅक्टर आणि महादेव जानकर हे बाहेरचा उमेदवार असल्याचा चाललेला नरेटिव्ह, यामुळे जाधव यांना परभणी लोकसभेत पुन्हा एकदा संधी मिळेल असं बोललं जातंय. रासपच्या महादेव जानकर यांनी सुद्धा इथं ठाकरे सेनेला चांगलीच टफ फाईट दिल्याचं चर्चा आहे. मराठवाड्यातला पाचवा लोकसभा मतदारसंघ म्हणजे हिंगोली लोकसभा. हिंगोली लोकसभेत यावेळी त्रेसष्ट पूर्णांक चोपन्न टक्के इतकं मतदान झालंय. या लोकसभेचा सामना यावर्षी ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट असा होता. ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी मिळाली होती, तर शिंदे सेनेकडून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापून बाबूराव कदम कोहळीकर यांना तिकीट देण्यात आलं होतं. मराठवाड्यातल्या इतर जागांप्रमाणेच हिंगोलीत सुद्धा जरांगे फॅक्टर चांगला चर्चेत आला होता. याशिवाय शिंदे गटानं विद्यमान खासदार हेमंत पाटलांचं तिकीट कापून इथं जी तुल्यबळ लढत झाली असती ती झाली नसल्याचं सांगितलं जातंय. याशिवाय हिंगोलीतील महायुतीचा समन्वय सुद्धा दिसून आला नसल्याचं बोललं जातंय. याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो अशी शक्यता आहे. यानंतरचा सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड लोकसभा. नांदेड लोकसभेत यावर्षी साठ पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झाले. भाजपकडून प्रतापराव पाटील चिखलीकर तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे नांदेड लोकसभेच्या मैदानात होते. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं नांदेड लोकसभेची निवडणूक भाजपला सोपी वाटत होती, पण निवडणूक जशी रंगात आली तशी मराठा आंदोलकांनी अशोक चव्हाण यांना केलेला विरोध, या लोकसभेत असणारा जरांगे फॅक्टर आणि नांदेड लोकसभेतील दलित आणि मुस्लिमांचं काँग्रेसकडे सरकणं यामुळं भाजपला सुरुवातीला ही निवडणूक जड गेल्याचं बोललं जातंय. मात्र त्यानंतर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेसाठी सभा घेतल्यानंतर तिथलं वातावरण बदलल्याच्या चर्चा आहेत. यावरून नांदेड लोकसभा भाजपनं किती प्रतिष्ठेची केली आहे हे लक्षात येतं. पण असं असलं तरी अशोकराव चव्हाण यांना मानणारा नांदेड लोकसभेत एक मोठा वर्ग आहे. काँग्रेसनं इथं तुल्यबळ उमेदवार न देणं, काँग्रेसची निष्क्रिय प्रचार यंत्रणा आणि भाजपची सक्षम बूथ यंत्रणा यामुळं भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर यावेळी दुसऱ्यांदा खासदार होतील अशा देखील शक्यता वर्तवण्यात येत आहेत. यानंतरचा सातवा लोकसभा मतदारसंघ म्हणजे लातूर लोकसभा. लातूर लोकसभेत यावेळी बासष्ट पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदान झाले. भाजपकडून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे तर काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे लातूरच्या लोकसभेच्या मैदानात होते. लातूर लोकसभेची निवडणूक मागील लोकसभेपेक्षा तुल्यबळ झाली अशी म्हणता येईल.
काँग्रेसनं जंगम समाजातून येणाऱ्या डॉक्टर शिवाजीराव काळगेंना उमेदवारी जाहीर करून खेळलेलं लिंगायत कार्ड, त्यानंतर लातूरच्या देशमुख परिवारानं प्रतिष्ठेची केलेली लातूर लोकसभा, या लोकसभेच्या काही भागात चाललेला जरांगे फॅक्टर आणि दलित मुस्लिम मतं यामुळं काँग्रेसला इथं जिंकण्याचा विश्वास वाटतोय. तर भाजपनं लातूर लोकसभेत मोदी यांची सभा घेऊन मोदी कार्ड खेळले. पण भाजपमध्ये सुद्धा या लोकसभा निवडणुकीत समन्वयाचा अभाव दिसून आल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे तुल्यबळ झालेल्या या लढतीत काँग्रेस की भाजप कोण बाजी मारणार याविषयी वेगवेगळी मतं आहेत. पण थोडक्यात लातूर लोकसभेतील जातीय आणि स्थानिक मुद्दे जर पाहिले तर लोकसभेत काँग्रेस भाजपला जड गेलं असं बोललं जातंय. यानंतर मराठवाड्यातला शेवटचा आणि आठवा लोकसभा मतदारसंघ म्हणजे धाराशिव. धाराशिव लोकसभेत यावर्षी त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झाले. या लोकसभेत ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर तर अजित पवार गटाकडून अर्चना पाटील निवडणुकीच्या मैदानात होत्या. इथं सुरुवातीपासूनच धाराशिव लोकसभेत ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड मानलं जात होतं आणि ते निवडणुकीत सुद्धा दिसून आल्याचं स्थानिक पत्रकार सांगतायत. ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरेंना एकनिष्ठ राहिल्यामुळं त्यांना मिळालेली सहानुभूती, त्यांच्या समोरचा उमेदवार तुल्यबळ नसणं आणि त्यांच्या दांडग्या जनसंपर्कामुळं ओमराजे निंबाळकर धाराशिव लोकसभेत पुन्हा एकदा मशाल पेटवतील असं बोललं जातंय. तर या होत्या मराठवाड्यातील आठ लोकसभेच्या जागा. तुम्हाला काय वाटतं, मराठवाड्यात कुठं कोण बाजी मारेल? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.